नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही बिलकुल स्किप करू नका, कारण तो आपल्या बिझनेस रिलेटेड आहे. मित्रांनो, तुम्ही कोणताही व्यवसाय करत असेल तर व्यवसायाला बिलकुल हलक्यात घेऊ नका. असं म्हणू नका की माझे मित्र काय म्हणतील, मैत्रिणी काय म्हणतील किंवा माझे घरचे काय म्हणतील. तुम्हाला जी गोष्ट आवडते ना ती गोष्ट करा, नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस होणार. पहा, माझं सुद्धा इथे मुंबईमध्ये अंधेरीला मी राहते, इकडे माझं व्हेजिटेबल शॉप आहे, तरीही मला डिजिटलची आवड आहे म्हणून मी डिजिटल मी पार्ट टाईमच काम करते, तरी माझी खूप चांगली इन्कम आहे. मी जर फुल टाईम काम केलं तर मग तर काही विचारायलाच नको. तरीही ठीक आहे, माझा तोही व्यवसाय चांगला आहे, त्याच्यामुळे मला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, जो माझा भाजीचा व्यवसाय आहे. तर बघा, तुम्हाला असं वाटत असेल की भाजी विकणं म्हणजे काही अगदी तुम्हाला नॉर्मल वाटतं का, तर तसं नाही मित्रांनो. बघा, भाजीमध्ये एवढी इन्कम आहे ना की फक्त आपल्याला मेहनत जास्त करावी लागते, पण मेहनत केल्याच्या नंतर त्याचं फळ हे गोडच असतं, हे तुम्हाला चांगलंच माहिती. मग आपण जर कुठलाही व्यवसाय करा, तुमचा व्हेजिटेबल असो, फूड असो, सिलाई असो, इंटेरियल असो, डिझायनिंग असो किंवा कलरचं काम असो, बिल्डिंग असो, कुठलाही काम करा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. फक्त आणि फक्त आपण लाजायचं नाही आणि कुठे ना कुठेतरी मार्केटमध्ये आपलं नाव आणि ब्रँड बनवण्याच्या पाठीमागे जर लागलं तर आपण नक्कीच सक्सेस होऊ. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्याच्यासाठी आपल्याला सोशल मीडियावरती यावं लागेल. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि आपला फायदा काय आहे, आपलं भाजीचं जर दुकान असेल ना तर कोण काय म्हणतं ना त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. भले त्या हातगाडीवरती जरी आपण भाजी विकली ना तरी आपले हजार, दीड हजार, दोन हजार रुपये कुठेच नाही गेले. मग मला सांगा, एक दोन ते तीन तास काम करून जर आपण एवढे पैसे कमवत असेल तर मग तुम्ही दुसऱ्यांच्या कंपनीत कामाला जाता, त्यांचा ब्रँड बनवता, त्यांना सगळा फायदा करून देता आणि दिवसभर मर मर मरून तुम्ही किती पैसे कमवता ते मला सांगा. जास्तीत जास्त हजार पाचशे, याच्यावरती तर जास्त काही आपली इन्कम नसेल. मग बघा मित्रांनो, आपण दोन ते तीन तास काम करून, आपण भाजी विकून, फूड विकून, कुठलंही काम करून जर दोन ते तीन तासात एवढी चांगली अर्निंग करू शकतो तर हेच आपलं भाग्य असं मला म्हणावं लागेल. तर मित्रांनो बघा, आपण न लाजता आणि कुठलाही विचार न करता स्वतःचा व्यवसाय वाढवणे. बघा, आज जी नावं ठेवतात ना तीच उद्या भविष्यात आपल्याला चांगलं म्हणतील. कारण याचा अनुभव मला असल्यामुळे मी तुम्हाला अगदी ठणकावून सांगू शकते की आपल्याला पुढे जाण्यासाठी दुसऱ्यांचा विचार नाही करायचा. ज्या वेळेस आपल्याकडं फोर व्हीलर गाडी आणि बंगला असेल ना, त्याच वेळेस जो आपल्याला नावं ठेवणारा असतो ना तोच आपल्याला माणूस चांगला म्हणतो. मग त्याच्यासाठी आपण आपला व्यवसाय कसा वाढवता येईल, आपल्याला मार्केटमध्ये कसं जाता येईल आणि आपल्याला फायदा कसा करता येईल, आपल्याला एक्सपर्ट कसं करता येईल. जर आपण ग्रामीण विभागात असेल तर असा विचार नाही करायचा मी ग्रामीण विभागात आहे म्हणून माझा बिझनेस वाढेल की नाही वाढेल, ते नंतरची गोष्ट आहे. आपल्याला वाढवायचं म्हटलं, शोधायला गेलं तर देवही भेटतो, मी तुम्हाला वेळोवेळी सांगितलं. तर मग आपल्याला देव शोधायचा आहे, आपल्याला पैसे शोधायचे आहे, आपल्याला कमवायचंच आहे, तर आपण मागे का? मग त्याच्यासाठी आपण मार्केटमध्ये गेलो पाहिजे. आणि मार्केटमध्ये असं नाही की मार्केटमध्ये गेलो म्हणजे फिर फिर फिरलो, पायाला अगदी फोड येईपर्यंत फिरलो तरी आमचा माल खपला नाही, तर तुमचं तसं नसतं मित्रांनो. आपण आपली जी मेंटॅलिटी आहे, जी आपली डोकेलिटी आहे, ज्यावेळेस आपण आपली डोकेलिटी जर लोकांसमोर मांडत असेल, आपण काय घेऊन जातो, आपल्याकडे कुठली कला आहे आणि ती कला लोकांना आवडते का नाही हे सुद्धा आपण लक्षात घेतलंच पाहिजे. तेव्हाच तर आपल्याला या बिझनेसमध्ये फायदा होणार आणि प्रॉफिट होणार. तर ह्या फायदा अशा पद्धतीने जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल, तुम्हाला सोशल मीडियावरती यायचं असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जगाच्या कान्याकोपऱ्यापर्यंत पसरायचं असेल, पैसा कमवायचा असेल, पैसा कमवणं म्हणजे एवढी काही अवघड गोष्ट नाही हा. आणि माहिती आहे का, त्याच्यासाठी एवढी पण मेहनत करावं नाही लागत. तुम्ही अगदी ऑफिसमध्ये बसून चार वर्कर हाताखाली ठेवून सुद्धा काम करू शकता. पण मित्रांनो बघा, त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. जे काय आप-, आजकाल काय चालतं की सगळं सोशल मीडियावरती चालतं. व्हिडिओ एडिटिंग असो, ग्राफिक डिझायनिंग असो, डिजिटल मार्केटिंग असो, तर एक ना अनेक गोष्टी अशा सोशल मीडियावरती उपलब्ध आहे की त्या आपल्याला कुठेतरी फायदा करून घेतात. मग आपल्याला जर आपला फायदा करून घ्यायचा असेल, नुकसान नाही करायची आहे, फायदा करायचा आहे, फायदा आपल्याला भविष्यामध्ये कुठे पुढे जायचं आहे, मागे नाही राहायचं. मग ते भविष्यामध्ये पुढे जाण्यासाठी आणि फायदा करून घेण्यासाठी डिजिटलच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममधून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे. लोकांच्या माध्यमातून आपल्याला काय करता आलं पाहिजे, काय नाही करता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. मग मित्रांनो बघा, ते कुठलंही मार्केटिंग असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो किंवा यूट्यूब असो, तर ह्या ह्या प्लॅटफॉर्मवरती जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला डिजिटल मार्केटिंग कोर्स म्हणा किंवा डिजिटल मार्केटिंग करणंही खूप गरजेचं असतं. जर तुम्ही डिजिटल मार्केटिंग करत असाल, तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल आणि स्वतःचा ब्रँड बनवायचा असेल, तर मग त्याच्यासाठी आपल्याला डिजिटलची उपयुक्तताही करून घेतलीच पाहिजे. म्हणजे काय होईल माहिती आहे का, आपलं आपल्याला कोणीतरी ओळखेल. असं नाही की आपल्याला गल्लीतल्या चारच लोकांनी ओळखावा. मला तरी असं वाटतं की जगातल्या, देशातल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्याला ओळखावं एक बिझनेसमॅन म्हणून.
आणि ह्या आजच्या तरुण पिढीने शिक्षणात वेळ आणि पैसे बर्बाद करण्यापेक्षा आपण कुठे ना कुठेतरी आपण व्यवसायाकडे वळालं पाहिजे आणि ह्या तरुण पिढीने आपल्या व्यवसायाचा फायदा करून घेतलाच पाहिजे. कारण बघा, पैसे कमवणं, आई वडिलांनी पैसे नाही कमवलं, गरिबीत दिवस गेलं म्हणजे ते त्यांचा दोष नाही, तो नियतीचा दोष आहे की त्यावेळेस त्यांना असं काही प्लॅटफॉर्म नव्हता की ते जेणेकरून ते लोकांपर्यंत जाऊन आपला फायदा करून घेतील आणि कुठे ना कुठेतरी आपल्यासाठी काही ना काहीतरी प्रॉपर्टी कमवून ठेवतील. पण आता सध्या तरी तर सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे ना, मग आपण का चुकी करायची? आपण आपल्या मुलांसाठी कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे आणि फायदा केला पाहिजे. मग आपण शिकले सवरलेलो आहोत, लोकांपर्यंत जाण्याची, लोकांसोबत वावरण्याची सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहे, सगळं नॉलेज आहे. मग आपण मागे कुठे पडतो? तर हेच मागे इथे पडतो की आपण मार्केटिंगच्या बाबतीत मागे पडतो. म्हणूनच मित्रांनो, आजकाल मार्केटिंगच्या बाबतीत आपल्याला मागे पडायचं नाही, बिलकुल पुढे येऊन आपल्याला कुठे ना कुठेतरी स्वतःचा फायदा करून घ्यायचा. मग मित्रांनो बघा, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर व्यवसायाविषयी काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.